नाही चान्स घेता गुंडगिरीचा नायनाट करायला योग्य वेळ यायला गुंडगिरी संपवायला चान्स आहे तुम्हाला नाव कमायला चान्स असं राजा बदनामीच्या फेऱ्यात जायचं आता जातात आपल्या सोडून फेऱ्यात यायच आपला माणूस गेलेला आहे आपल्याला बाकी काय कळत आरोपी सगळे मध्ये पाहिजे आपला माणूस आहे आणि त्याला न्याय पाहिजे त्या भूमिकेवर आपण थांब तुमच्या निर्णयाच्या बद्दल आता असा अवघड निर्णय घेतला पुर राज्य असं उशिरा ती माहिती नाही असं राज्य तळतळ करायचं असं जो कुटुंबला बसणार सगळं गावकरी बसणार

ही जबाबदारी निवेदन निवेदन हा साधा विषय सध्या संवेदनशील मॅटरमध्ये निवेदन महत्त्वाचं नाही विश्वासू शकतं त्याला टिंगल करणं म्हणजे मला संवेदनशील मॅटर पोहो शक्य होऊ त्याला टिंगल करणं मात आम्हाला निवेदन नाही पण मी खरंच सांगतो तुम्हाला मला तुम्ही त्याच्यात कलेक्ट मला दोष द्यायचा सरकारने जर सांगितलं माग कुठं बघायचंच नाही दयामायाच नाही करायची कोणाची दिसले त्याच्यानं आताचे जरा असतील तर आत्तापर्यंत अर्ध जेल भरलं असत अर्ध जेल इतके द्या मना आणखीन बी तर मंत्रालय आम्ही सगळेजण तुमचं येशिराच हार बांधतो ते या त्याआधी तुम्हाला सांगतो चार ते पाच दिवसात पोलीस अर्ध हार भर इथे बघूयात आणखी तीन चार दिवस आशावादी राहू मुख्यमंत्री शंभर टक्के करायला या मागण्यासाठी मंत्रिमंडळाचे शिव मागणीची लगेच अंबोलबाजी उणी मान्य नाही मान्य ते सतत करते मागण्या मान्य करून टाकतील अंमलबजावणी पत्रकार परिषद करायची काही तसं काय निर्णय झालाय ممكن ان يكون तो आता काय आवडतं तुम्हाला काय आवडतं सापा आणि तो मोठा आहे खूप मोठा आहे काहीतरी काहीतरी छान आहे गावा दुडा नाही एक लांब आहे थोडं मोठं मोठं जरा तेवढं मोठं नाही हा

तरै दौडिदै आहीँगे आकाशले सबै जवाफ दिन्छु उले मन खोज्छ उरोडियो म त्यसले त्यो सेन्चुरी हो अनि त्यसले आही पुराइ त नि सूर्यको लागि मान्छे सम्झाइदिनु न डाक्टर भन्नुहोस् न आशा छैन ठीक आहे पाटील साहेब तुम्ही निवेदन करा आधी की तुमची भेट झाली गावकऱ्यांसमोर कुटुंबियासमोर काय चर्चा झाली संतोष भैया देशमुख यांचे हत्य होऊन आता अडीच महिन्यापेक्षा जास्त दिवस उलाटले गावकऱ्यांनी आणि देशमुख कुटुंबियांनी अन्न त्याच आंदोलनाची घोषणा आणि हे राज्याची आणि राज्य सरकारची नाचक्की करणारा निवडणूक राज्य सरकार जाणून बुजून बदनामीच्या दिशेनं जाणून बुजून त्यांच्याच हात की क्रूर हत्या देशमुख वयांची झाली आणि एवढी क्रूर हत्या झालेली असताना साध्या याला मागणीच सा नाही म्हणायला पाहिजे साध्या मागण्या म्हणतो आपण याला मागणीच नाही म्हणायला पाहिजे एखादे विषय सरकारच्या समोर येणं आणि त्याला ताबडतोब डांबून टाकणं सरकारचं काम पूर्वी ही नव्हती एखादी मागणी सांगितली की आपण ते मध्ये चौकशी करतो आणि त्यांच्याबद्दलची जर असत तर ते चौकशी नाही करत आमच्याकडे ये नाही तुला जेलला टाकू दोनच पर्याय सरकार तसं गोरगरीबांच्या बद्दल दोन पर्याय नाही विनाकारण विटीच धरलं जातं ज्यांच्या <coughs> त्यांना सत्तेसाठी जर काही गोष्टी लागल्या तर सर, सरळ सरळ स्पष्ट भूमिका आहे त्यांची तू आमच्या घेऊन तू आम काम कमाई का झालाय आम्हाला काय कुठं ना त्यांनी कुठं काय केलेलं असेल साध्याच विषयावर त्याला विठीच धरलं जातं सरकारच्या बाजूने घेतलं म्हणजे बघा न्यायात किती तफावत आणि जर संतोष भाय्याच्या हत्येमध्ये दोनशे पेक्षा जास्त लोक निघ दोनशे पेक्षा जास्त त्याच्यात अर्ध्याच्या पुढे म्हणजे ऐंशी नाव तर मिळ्याच्या बांधवनीच काढली म्हणजे तपास यंत्रणा सरकारकडे पाहिजे तर खरे शब्द की मिळ्याच्या बांधवाला द्यावा लागेल की तपास यंत्रणा किती स्ट्रॉंग त्यांची खरे आणण्याला खोदून काढायपर्यंत ते झाली खोदूनच काढत बुडात तू पातळात तरी खोदूनच काढ तरी अटक नाही सोपी नाही कोणी कोणी गाड्या पुरवल्या हत्या झाल्याच्या नंतर नाही ती एक गाडीत झाकून आता उडली कशी काय माहिती ते ते गेलं म्हणजे पोलिसांची जबाबदारी तिच्यावर जर धूळ पडली तर तुला सस्पेंड करू बघा दहश म्हणून त्यांनी त्याला कापड आणले पदरून शिवून त्याच्यावर झाकून टाकले का सुद्धा माझ्या गाडीचे खराब होता नाही कारण त्यातून साहेब गेलेले त्या गाडीतून जगद्गुरु होते कापांदेव सरमाड एकाच मध्ये टाकलं त्या गाडीतून गेलतो म्हणून त्याला नाही देशमुख कुटुंब तळमळ करताय तिथं वेगळा न्याय कुणी राहायला घर दिलं तोस आरोपी नाही किंवा पोलीस पैरा त्यांचा मुख्यमंत्र्यांचा पुढे गेलं तेच नाव हॅलो प्रकाश महाजन प्रशांत महाजन त्याला आरोपी केलं त्याला सगळ्यात जास्त माहिती आहे पैसे खायला तेव्हा त्याच्या पैसे खाणं देणं पैसे पोहोच आहे त्याच्यावरती आरोप नाही तर हे सत्य परत तो राजेश पाटील मध्ये टाकला टाकला ना तोबित अरे गृह मंत्रालय बिकट दिलीप गि हे नवीन येतात आता लपड्या सहभागी असणारे लफडेखोर गोरख फड रमेश भुले आणखीन बरेच नाव आहेत त्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी आय नाही तो त्याने त्याच्याकडे बरीच माहिती तो बी एक म्हणजे त्याचं जर घरातलं कोणी एखंडवार असं मारलं किंवा मेल तर असंच मानणार का देवा आता पटकून मूर काम परत गेवरायला रगी दिल्या नेऊन ते थंडी वाजवत होती अजून तिथं इशी लावली होती प्रचंड हे ईशी थंडी वाजली म्हणून रागा नेऊन दिला वेगळेच प्रकार होते तिथं कारवाई सरकारकडून होत नाही चार्जशीट मध्ये छेडछाडी होण्याची शंभर टक्के शक्यता तपास यंत्रणेला शंभर टक्के मुभा दिलेली नाही शंभर टक्के गृहमंत्रालयाने मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना आदेश दिले असते याच्यात सोडू नका एक सुद्धा तर आत्तापर्यंत बीडचं अर्ध जेल भरलं असतं एवढी गुंडगिरी पसरलेली एवढी मोठी टोळी खून करणाराची खंडाण्या मागणार आहे आणि यांना सांभाळणारं य त्याला बी कोणचं करून आता पडायचे डोळे का काय करून झाले त्याला म्हणजे किंवा सुद्धा याच्यातच आहे तेल कारण आम्ही का नाव घेतो त्याचं त्या धन जेवण द्यायचं त्याचं कारण असं की मान्य न्यायालयापुढं मीडियाच्या बांधवांनी दाखवलं होतं की याच्यात बड्या नेत्याला फोन लावतो आरोपी बडा नेता फोन मग टोळ्या सम्राट यालाच ना दे त्याला कोणाला नाही असली पैसा कमवणे सत्ता पाहिजे पद पाहिजे की त्यालाच ना दे आणि त्याचेच लोक आहेत अहो नुसतं जवळून हिंडलं तरी आमच्या सारख्याला चौकशाला देत नुसतं जवळ हिंडलं तरी आणि मग आता इथेचे लोक आहेत हेच म्हणले पाच वर्ष त्यांनी ते पालकमंत्री पद त्याला विकलं होत मग आता त्याचे लोक कस काय आरोपी होऊ शकत नाही मग मंत्री म्हणून होत नाही काय सह आरोपी व्हायलाच पाहिजे ना देव अरे आमच्यासारखे गरिबाचे लेकर होते आंदोलनत उभं राहिलं तरी ती शूटिंग करायला येते त्यांचे लोक आणि शूटिंग मध्ये जे जे दिसतील म्हणजे रास्ता रोक करताना साधा साखळी उपोषण करताना जाणव आम्हाला पावणे दोन वर्ष आहेत सरकारच्या आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला बंदुकीच्या दस्त्याने मारला त्यानं गोळ्या संपल्यावर हो। आज तीनशे सात मध्ये येते म्हणजे मारा आम्ही खाल्ला डोके आमचे फुटले आळ्या बहिणी रक्ताच्या थळव्यात आमच्या पडल्या आमच्या नऊ नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळ्या इकडून घुसल्यात इकडून निघाल्यात ही सत्य परिस्थिती जे पोलिस निलंबित व्हायला पाहिजे होते त्यांना बडकी मिळाली म्हणून आम्हाला शंका येते देशमुख मॅटर मध्ये सुद्धा त्यांना बडकी मिळाली त्या पोलिसांना आणि तीनशे सातशे गुन्हे आमच्यावर आहे एकशे वीस बस सारख्या कलम आमच्यावर आहे तिथं आम्ही नाही करू ना कट रचला पोलिसांनी कट सांगितला सरकारनी आणि हल्ला झाला आमच्यावरती प्रचंड मोठा असला भ्याड हल्ला कधी झाला नव्हता राज्यात असला न्याय आणि संतोष भैयाच्या मॅटर मध्ये सुद्धा हीच प्रकार आहे म्हणजे यांचा नायनाट करायला पाहिजे गुंडगिरीचा त्यांना नाही संपवलं त्यांनी सोडून दिलं एका एकाला सोडून दिलं बघा गाड्या सोडणार खून झाला खंडणी मागितली खंडणीतून खून झाल्या एक गरीब पोराला तिथं गुंडगिरी होत होती म्हणून समजून सांगायला गेलेल्या माणसावर सुद्धा हल्ला होऊन त्याचा मर्डर करण्यात आला खून करणाऱ्यापेक्षा खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार आणि न्यायालयासमोर सांगितलं की एक मोठ्या बड्याने त्याला खून केलाय म्हणजे तोच दुसरा कुणीच हे ज्या वेळेस खून करून पळाले त्यांना गाड्या कोणी दिल्या ते सहा आरोपी नाही त्यांना घर कोणी दिले ते पण सहा आरोपी नाही त्यात जर आमच्यासारख्या सारख्या गरीबांचे मराठींचे असते तर आत्ता पुरं घर नेलं असतं यांनी सगळं सांभाळणार विनाकारण टॉर्चर केलं असत आंदोलनात सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा प्रॉचार करता येईसारखा का सहकार्य करता म्हणून गरीब लोकांनी सहकार्य करायचं नाही आंदोलनाला तर मग आता खून करणाऱ्याला कोण कोण सहकार्य करतायत हे कस मध्ये नाही पोलीस नाहीत सहारोपी केलेली याच्यात कोण डॉक्टर आहे देव तो बी आणखी सहारोपी नाही मी आता नवीनच ऐकलंय लोक कष्ट करून डॉक्टर इकडं असं उंचीवर जाते तो वरून खाली मुकदम जातो थोडी सामील व्हायचं एवढं बदिर डोक्याचं असतं का कोण लोक गरिबीतून उंचीकडं झाचे ते डॉक्टर झालं त्यांनी डॉक्टरची सोडून दिले आणि मुखाधून झालं उस सोडायचं <laughs> हे पागल डोक्याचं आहे तो हे आणि हे शिक्षण देणार त्यो आता त्याचं अपशियम का काय झालं ते पडलं तिकडं पडलं नाही ते त्याच्यात हे सुद्धा माई झालं घेऊसुद्धा लेले हे आरोप नाही सत्य फक्त आता सरकारला सरकार अडचणीत यायला लागले याच्यावर बदनाम व्हायला लागले म्हणून ती हे लोकांना पकडत नाही हे सोडून देते सगळ्यांना दे ही अंडर ट्रायल केस चालायला पाहिजे कायमची आणि यांना फाशीच व्हायला पाहिजे पण आता मधी घटना करायला लागली की त्याच्यात थोडस आता डाऊट यायला लागलाय की आरोपी सोडून देते दे की काय सगळे घराचा तर विषयच वाटत नाही धरतील म्हणून आणि मुख्यमंत्र्याला हो जर याच्यात नाव कमवायचं असलं तर किमान त्यांनी उद्यापासून तरी आता तुटून पडलं पाहिजे आणि आदेश द्यायला पाहिजे तपास इंद्रायला सोडूच नको बरं या काला बी आईला पाठ थापते ते चला चॅलेंज आहे आमचं त्यांना मुख्यमंत्र्याला उद्यापासून आदेश करा तपास इंद्रायला एक बी सोडायचा नाही याच्यातला ते धरून आणा पाठ थोपतो आम्ही सगळेजण तिकडे तोट लेकरा बाळा सहित सगळं जोग बी आणि सगळे राज्यातले सगळे लोक येतो आम्ही तिकडे पाठ ठेवतोय देऊ द्या आधी अर्ध जेल भर ना अर्ध आमच्या सारखे दुसरे संघ फोटो दिसले तरी मधी टाकी दे मग त्यांसी देऊ यांचे लोक शिवजयंती सुद्धा विरोध करायला फोटो असणारे कार्यकर्ते काय मला का आता गाडीत माहिती मिळाली बॉन्डच काढला असता त्यांचा कसला आता मी आहे ना मला काय नेतेगिरी करायची का इथं मी फक्त मला ती कळतळ वाटली की मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबाकडं चांगल्या उद्देशानं आत्तापर्यंत समाज बघत होता की हे न्यायचं देणार आणि आत्तापर्यंत अशी वार्ता पण होती पण ह्या आठ दहा दिवसात अशी वार्ता गेली की एका व्यक्तीला सहा रुपये करत नाहीत याचा अर्थ पुन्हा हे गुंडगिरीच वाचवायला लागले वर्चस्व मोडून काढतील गुंडगिरीचं असं प्रत्येकाला वाटतं इथून पुढेही आम्हाला वाटावं या मस्साजो गावातून आमची मसाजोग गावकऱ्यांच्या वतीनं त्यांनी जे आंदोलन पुकारले मी ती विनंती करायला लागतो की तुम्ही ती करू नका पण त्यांच्याकडं मंत्रिमंडळाचं एकही काही शब्द मंडळ नाही आलं सुद्धा नाही कारण इथं निवेदनाची अपेक्षा केली जात नाही जिथं संवेदनशील मॅटर असतं इथं निवेदनाची वाट बघितली जात नसती एखादा शब्द मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जर माहीत झाला तर तातडीनं सरकारने त्यांचं घरानं ऐकायचं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करायची मान्य नाही मान्यवर भरास नाही आता दोन महिने झालेच गाव करायची गेले त्याच्यात मान्य मान्यत हे मान्य ते मान्य करत काहीच नाही आता अंमलबजावणीच केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना नाव कमवायला चान्स सगळे आरोपी मध्ये टाकणे तपास यंत्रणेला मोकळा हात सोडणे मग त्यात मंत्री बी असला तरी जाऊन ज्याला इतकी मुभा देणे आता हे आता गरजेचं आहे मग सोमनाथ चोरे एवढी असू दे याच्यात हे पाऊल मुख्यमंत्र्यांनी उचलणं गरजेचं आहे आणखीन तरी कुपोषणाला त्यांच्या वेळ मी तर विनंती केलीच त्यांना पण अंतिम निर्णय आता शेवटी गाव करायचा त्यांच्यासोबत सगळं राज्य सगळं राज्य त्यांच्या कोणी चबडब करणार त्यांचा न्यायासाठीचा लढा हा कोणात धमक नाही या राज्यात हिसकून गेले त्यांचं लेकरू गेलं को तुमचं कोणतं वर्चस्व तुमचं कोणचं तुम्हाला श्रेय घ्यायचं इथं काय टप्पर नाही कोणाची इथं गावकऱ्याचं लेकरू गेलेलं आहे त्यांना न्याय पाहिजे याच्यात राजकारण कोणाला आणायची गरज नाही कोणी आणलं कामे आहेत ना काळजी करायची गरज नाही पण आमचं लेकरू गेले विनंती करणं कर्तव्य होतं त्यांना परंतु ते न्यायापासून वंचितच राहायला लागले ते तरी खोरग बसतील पण शेवटचं सांगतो जर का मस्सा जो गावकडील देशमुख कुटुंब उपोषणाला बसलं तर राज्यपूर डवळून <coughs> सरकारनं या कुटुंबाचा अपमान केलाय चेष्टा केली असा राज्यात अर्थ जाणार आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे समजून घेणंही गरजेचं आहे की तुम्ही गुंड सांभाळायला लागलात त्यांचं वर्चस्व तुम्ही नष्ट गुंडाचं करू नाही लागले ला असा मेसेज जाणार आहे आणि तुम्ही सुद्धा बहुतेक मग याच्यात सहभागी येत की काय असा संदेश जाईल तो प्लीज तुम्ही तो मुख्यमंत्री साहेब जाऊ देऊ नका गुंडाला वाचवण्यात तुमचा काय सहभाग आहे हाती प्लीज आमची विनंती आहे तुम्हाला असा संदेश राज्यात जाऊ देऊ नका तुम्ही मोडून काढा सगळे जसे बाकी त्यांनी नुसती कमेंट टाकली तरी आठ आठ महिने त्यांना जेल भोगायला लावलं नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून मराठ्यांचे होते गरीबाचे म्हणून तसं संदेश जाऊ द्या आरोपी संघ फोटो दिसला तरी जेलातच फेकला आणि नाव कमवा नाव कमवायला मुख्यमंत्री साहेब तुम्हाला चान्स आहे देशमुख कुटुंबाला न्याय द्या त्यांना उपोषणाल बसायची वेळ येऊ देऊ नका ही माझी विनंती <laughs> <laughs> चलो धन्यवाद <laughs> समाजाचा भाग नाही मी समाजाचा भाग आहे मी येणार पण त्यांचं तर आम्ही चबधब नाही करत असं म्हणजे काय ना राजकारण ते असतं ना गावकऱ्यांचं लिपरू गेलेले आहे आणि त्यांच्यावरती ही वेळ आली माझं सगळंच म्हणणं आहे बाबा ही वेळ त्यांच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी येऊ देऊ नये फडणवीस साहेबांनी तातडीनं शिष्टमंडळ त्यांचं मंत्रिमंडळाचं एखादं येऊन त्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करायला पाहिजे तातडीनं हे माझं म्हणणं आहे आणि ते सुद्धा आणि करावंसुद्धा नसता खूप बॅर मॅसेज जाणार राज्या इतके पूर्ण राज्य होऊन त्या कुटुंबात जर बसायची वेळ आली ना पूर्व राज्य डोळून निघणार आणि तेवढे जाणते फडणवीस साहेब आहे तेवढे जुन्यानीती आहे की आणि खरोखर त्यांना समोर नाहीणार जर गुंडगिरीचा करायचं असेल ना

हा युनेस्को आवाज आवाज थोडं माइक हा रावदण टाका इकडे पुढे अजय महाराष्ट्र टाका ओके रावदण पुढे रावदण महाराष्ट्र सर त्याला वायर त्याला वायर क्लास सर्विस आहे नाही नाही सावत हे पण हे मला एक सांगायचं राहिलं ती जी गाडी कळमकडं वळाली होती ना तिचा मात्र मुख्यमंत्र्यांनी शोध घेणं गरजेचं मी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री सत्य मला विनंती करतो आणि याही वेळेस करतो आपण कळमकडं गाडी का चालली होती कोण त्याच्यात पोलीस होते आणि ते का घेऊन चालले त्यांचे शिड्यार्चा नंतर बघू त्यांना अगेस्वर आरोपी करा त्यांना बडतर्फ करून त्यांना चौकशीत घ्या फोन कोणाच्या त्यांना शंभर टक्के मंत्र्यांचे नेत्याचे फोन आले तेव्हा गाडी तिकडं ते कट रचून निवेदनबद्ध काम केलं आता हे म्हणणं आहे हे मला माहीत सुद्धा नव्हतं कळमकड गाडी पळते हे खूप भयानक हे करत मग ती बाई कोण तिलाही मध्ये टाकणं गरजेचं कोणच्या नेत्याचा फोन आला तोही मध्ये जाणं गरजेचं कोणत्या बड्या अधिकाऱ्यांना फोन केला कारण नेत्यानं डायरेक्ट त्यांना केला नसेल तर अधिकाऱ्याला केला असताना अधिकाऱ्याने त्यांना केला ही एक टीम सह आरोपी म्हणून मध्ये जाऊ द्या आणि उद्यापासून किंवा आजची आजच उद्या नकोच आजची आजच मुख्यमंत्र्यांनी गावकऱ्यांच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायला पाहिजे आणि अंमलबजावणी करून दुसरं तपास यंत्रणेला फुल आदेश द्या धरकीमध्ये टाका आता सोडू नको कोणाला या दोन गोष्टीची अपेक्षा आम्ही मुख्यमंत्र्यांकडून आजपासूनच करतोय दादांना ही गोष्ट कळली की गावकरी अन्न त्याग आंदोलन करण्याच्या पावित्र्यामध्ये आहेत त्या दिवशी मी हॉस्पिटलला होतो मी शेवटच्या दहा मिनटात आलो ज्या जी गावकऱ्यांनी इथे बैठक आयोजित केली होती त्या बैठकीत मी शेवटच्या दहा मिनिटात आलो माझ्याकडे ज्या काही गोष्टी माहीत होत्या त्या पण गावकऱ्यांना माहीत असणं पाहिजे या संदर्भात मी त्यांना बोललो गावकरी जे नियोजन करत आहेत आणि गावकरी जे न्यायाच्या भूमिकेमध्ये काय पावित्र असेल पुढचा या संदर्भात जे मीटिंगमध्ये बोलणं झालेलं आहे त्याच्यात मी जे अन्य त्या आंदोलन करत आहेत गावकरी त्याच्यामध्ये प्रामुख्यानं सहभागी होणार आहे दादांची एक प्रामाणिक भूमिका होती मला दादा येणार आहेत म्हणलं की मी गावकऱ्यांबरोबर अंदाजित बोललो की हे जे अन्नत्याग आंदोलन करणार आहेत गावकरी ते कसं थांबवण्यात येईल आणि ज्या अंमलबजावणी आहेत त्या सगळ्या मागण्यांच्या त्या कशा सरकारकडून करणं होईल अशी त्यांची भावना होती पण त्यांना अडचण अशी आली की गावकऱ्यांशी काय संपर्क आंदोलन करा म्हणलं तरी अडचण आणि नका म्हणलं तरी त्यांना अडचण अशा पवित्र्यामध्ये दादाची म्हणजे भावना झाली आंदोलन करावं लागतंय तर त्याचं कारण असं आहे की केच पोलिटिशियनचे डी वाय एस पी कमलेश मीना साहेब यांनी एवढी गडबड पाचव्या दिवशी तपास यंत्रणा सगळी सी आय डी कडे देणं हे का गरजेची वाटली त्यांना का त्यांनी सरकारकडे दोन चार आठ दिवसाचा कालावधी मागून घेतला नाही त्यांनी का सगळे सी सी टी व्ही जिल्ह्यातले काढून घेतले नाही हा आमचा गावकऱ्यांचा कुटुंबियाचा सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे कारण का प्रसारमाध्यमातून पत्रकार बंधूंच्या माध्यमातून किंवा जे समाजातील घटक आहेत जे लोक आहेत त्यांनी ज्या प्रकारे सी सी टी व्ही फुटेज ऑडिओ क्लिप जे काही पुरावे जे की सडळ मानले जातात या केसमध्ये हे त्यांनी दि ते देऊ शकले तर या पोलीस यंत्रणेनं ह्याच्यावर का गांभीर्याने ना घेतलं नाही म्हणून हे जे आंदोलन करण्याचा जो मानस ठेवलेला आहे गावकऱ्यांनी त्यात मी स्वतः जरी कुटुंबीय लेकर माझे सहभागी नाही होऊ शकले त्याच्यात तरी मी स्वतः त्याच्यात सहभागी होणार आहे याची गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी पण भावना तीच आहे आणि त्या भावनेतून यांनी दखल घेतली पाहिजे अशी कुटुंबियाची आणि गावकऱ्यांची देखील म्हणजे भावना आहे तर त्याचा विचार ते कुठपर्यंत करतायत किती करतायत हे आता येणाऱ्या काळामध्ये दोन दिवसात तीन दिवसात बघणं हे आपल्याला बघितलं पाहिजे आणि त्या त्यानुसार पुढची जी दिशा आहे ती गावकरी जे ठरवतील त्या त्या दिशेनं मी पण जातो पण गावकऱ्यांनी हा निर्णय घेतला त्याला दोन तीन झाले चार दिवस झाले तर या संदर्भाने प्रशासनाचा कोणी मानू का। तो या सरकारचा कोणी माणूस बोलला नाही फक्त जे केस पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आहेत त्यांनी मला दोन दिवसापूर्वी बोलले या विषयी पुढच्या पुढची दिशा काय आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही पुढचं करताय हे एक आपोआप सोडता बाकी कुणीही या संदर्भात गावकऱ्यांना किंवा मला विचारणा केलेली नाही फक्त पी आय पाटील साहेबांना आम्हाला या संदर्भात विचारणा केलेली आहे ओके आई डोंट कर